नमस्कार. तुकाराम महाराजांचे दहावे वंशज संभाजी महाराज मोरे यांचे दुःखद निधन झाले आहे. ते संत तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज आणि थोर कीर्तनकार, संत साहित्याचे अभ्यासक, तुकाराम महाराज संस्थानचे माजी विश्वस्त होते. त्यांचे आज देहावसान झाले आहे. त्यांचे वय शहात्तर वर्षे होते. संभाजी महाराज हे मावळ तालुक्यातील देहूगाव येथील रहिवासी आहेत. संभाजी महाराज यांनी तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करून कीर्तन, प्रवचन आणि चरित्रकथन या माध्यमातून तुकोबारायांच्या आध्यात्मिक जीवनकार्याचा प्रचार व प्रसार केला आहे. त्यांनी अनेक वर्ष विना पादत्राणे वारी केली आहे. आषाढी कार्तिकीच्या निमित्ताने त्यांनी महाराष्ट्रभर कीर्तन प्रवचने केली आहेत. संभाजी महाराज मोरे यांनी राज्यात अनेक ठिकाणी जाणून कीर्तन सेवा केली आहे. संभाजी महाराज मोरे यांच्या जाण्याने मोरे घराण्याचे मोठे नुकसान झाले आहे. संभाजी महाराजांची कीर्तन सेवा अखंड महाराष्ट्रभर प्रचलित होती. त्यांच्या कीर्तन सोहळ्याला नागरिक मोठ्या संख्येने गर्दी करत असत. त्यांच्या अंतिम संस्कारावेळी गावातील संपूर्ण नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी भावना अनेक वारकऱ्यांनी व्यक्त केली आहे.